स्वामी.
स्वामी.
आता माझी आठवण येते तुम्हाला? आता तुमची अक्कल ताळ्यावर आली काय रे? हं? श्रीपादा, अरे या अनुराधेचा इतका छळ तुम्ही मांडला होता त्यावेळी काय तुमची अक्कल शेण खात होती? अरे स्त्रीच्या पोटी अपत्य जन्माला आलं म्हणजेच ती माता होते असं तुम्हाला वाटतं? असं नसतं. स्त्रीच्या ठाई मातृत्व हे उपजतच असतं. अरे त्या दृष्टीने पाहिलं तर एका अर्थी तुम्हा दोघांची ती आईच आहे. हो, अगं तुझ्यासारख्या खाष्ट सासूला सांभाळणं आणि श्रीपाद तुझ्यासारख्या तापट भडकू नवऱ्याला सांभाळणं एका